हॅलो एव्हरीवन, तर इथे आपली टोमॅटो सारची रेसिपी रेडी आहे. चला तर मग या खायला. हॅलो एव्हरीवन, तर Vidya's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे टोमॅटोचं सार. तर इथे मी टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता हे आपण कट करून घेऊयात. तर टोमॅटो मी इथं कापून घेतलेले आहेत. तर टोमॅटोचं सार हे अगदी थोडक्याशा साहित्यामध्ये होऊन जातं. त्यासाठी लागणार आहे साहित्य लसूण, राई, जिरा, लाल मिरची, कढीपत्ता, मीठ. आता आपण फर्स्ट टोमॅटो, लसूण आणि मिरची मिक्सरमध्ये वाटून घेऊया. इथे टोमॅटो, लसूण आणि लाल मिरची मी मिक्सरमध्ये वाटून घेते आणि मिरची मी थोडीच घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखट लागत असेल तर तुम्ही जास्त मिरची घ्या. तर हे आपण आता वाटून घेऊया. तर इथे मी टोमॅटो चांगला वाटून घेतलेला आहे. चला तर आपण स्टार्ट करूया. मी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅनला गरम होऊ देत चांगलं. तर मी यात टाकणार आहे तेल. तेल चांगलं गरम झालं की यात टाकणार आहे राई आणि जिरा. थोडंसं हलक्या हाताने परतवून घ्या. आता मी यात टाकणार आहे कढीपत्ता. हलक्या हाताने एकदम परतवून घ्या. आता यात टाकायचं आहे वाटलेलं टोमॅटो. चांगलं परतवून घ्या. हलक्या हाताने एकदम परतवून घ्या. आता मी यात टाकणार आहे थोडंसं गरम पाणी. तुम्हाला जेवढं सार हवं तेवढं गरम पाणी टाका. पुन्हा चांगलं हलवून घ्या. हे चांगलं मिक्स करून घ्या. आता मी यात टाकणार आहे थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि यात गरम पाण्याचाच यूज करा. एक उकळी येईपर्यंत आपण हे शिजवून घेऊया. ते चांगली उकळी फुटलेली आहे. आता मी यात टाकणार आहे चिरलेलं कोथिंबीर.
चांगलं मिक्स करून घ्या. जेवढं सार हवं आहे तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. तुम्हाला जर पातळ करायचं असेल तर तुम्ही जास्त पाणी टाका. जर सार थोडं घट्ट हवं असेल, जाडसर हवं असेल तर थोडं कमी पाणी टाका. तर मी इथे थोडं कमी पाणी टाकलं आहे, मला जाडसर हवं आहे म्हणून. इथे आपली एकदम सोप्या पद्धतीची टोमॅटो सारची रेसिपी रेडी आहे. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो, बाय बाय.